चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात दिसायला लागले आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात दिसायला लागले आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. पण असं काय घडलंय की ज्याच्यावरून आपल्या लक्षात आलंय की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसायला लागले आहेत प्रचंड तेजीचे संकेत. आणि या प्रचंड तेजीच्या संकेताचा अर्थ तरी काय? काय याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्याचा मार्ग या ठिकाणी अखेर झाला खुला. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. यामुळं आपल्याला या ठिकाणी येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळत राहतो, पण सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आमच्यासारख्या या ठिकाणी सामान्य व्यक्तींना प्रोत्साहन मिळते. आम्हाला प्रोत्साहनची गरज आहे, म्हणूनच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जून जुलै महिन्यापासून ज्या तेजीची वाट बघत होता त्या तेजीचे संकेत आता मिळायला लागलेत. होय मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात प्रचंड तेजीचे संकेत हे मिळायला लागले आहेत. मग असं कोणतं कारण आणि अशी कोणती ते चिन्ह संकेत आहे की ज्याच्यावरून लक्षात आलं की देशांतर्गत बाजारात कांद्याच्या बाजार भावात प्रचंड तेजीचे संकेत मिळत आहेत? तर चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यानच आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो की सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या चार ते आठ दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री ही प्रचंड घटायला लागली आहे. मी तुम्हाला मागे सुद्धा म्हणलं होतं की देशांतर्गत बाजारामध्ये चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि लक्षात घ्या, भविष्यात मागणीपेक्षा पुरवठा हा शंभर टक्के घटणार आहे आणि हे सर्वात महत्त्वाचे एक तेजीचे संकेत आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची घडामोड लक्षात घ्या, एकीकडे पुरवठा घटत जाणार आहे परंतु दुसरीकडे बांगलादेशची कांदा खरेदी ऑगस्ट महिन्यात सुरू होणार. मोदी सरकारची कांदा खरेदी ऑगस्ट महिन्यात प्रचंड वाढणार आणि सोबत कांद्याचा शिल्लक साठा ऑगस्ट महिन्यात प्रचंड घटणार. या असणाऱ्या सर्व घडामोडींचं एकत्रीकरण केलं तर मागणी आणि पुरवठ्यातील आपल्याला तफावत भविष्यात दिसून येणार हे शंभर टक्के दिसतंय. आणि हे सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी कारण आहे की ज्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दरात येऊ शकते प्रचंड तेजी. मग या प्रचंड तेजीमध्ये अखेर भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, ही तेजी जर याच पद्धतीने ऍक्टिव्ह राहिली तर एकतीस ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला पंचवीसशे पार आणि त्यानंतर अति अनुकूल परिस्थितीमध्ये तीन हजार पार व सप्टेंबरचा शेवट जर चार ते पाच हजार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री कधी करायची? तर लक्षात घ्या मित्रांनो, पंचवीसशे पार कांदा गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल शंभर टक्के फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचे बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. Video जर आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर नवीन व्हिडिओसह सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.